दिवाळीच्या तोंडावर सरकारने महागाईने त्रस्त सर्वसामान्यांसाठी दिलासा देणारा निर्णय घेतलाय. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या छप्पन्नाव्या जीएसटी काउन्सिलिंगच्या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. आधीच्या चार जीएसटी स्लॅबपैकी बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब आता रद्द करण्यात आलेत. याचा अर्थ फक्त पाच टक्के आणि अठरा टक्के स्लॅब राहणार आहेत. आता दैनंदिन जीवनातील काही वस्तू स्वस्त होणार आहेत तर काही लक्झरी वस्तू महाग. स्वस्त होणाऱ्या वस्तूंमध्ये चपाती, तंदूर रोटी, दूध, पिझ्झा, पनीर पराठा, आयुर्वेदिक औषधं, आरोग्य विमा तसेच शार्पनर, पेन्सिल, वह्या, चार्ट, नकाशे आणि दुर्मिळ आजारांच्या औषधांचा समावेश आहे. यामुळे विद्यार्थी, गृहिणी, नोकरदार आणि शेतकरी यांना थेट फायदा होणार आहे. तर पाच टक्के जीएसटी स्लॅबमध्ये तेल, साबण, टूथपेस्ट, शॅम्पू, बटर, चीज, चिवडा, भुजिया, डायपर, थर्मोमीटर, ग्लुकोमीटर तसेच ट्रॅक्टरचे टायर, शिलाई मशीन आणि सिंचन उपकरणे यांचा समावेश आहे. यामुळे घरगुती खर्च आणि शेतीसाठी लागणारा खर्च कमी होईल, परंतु काही लक्झरी वस्तू महाग होणार आहेत. गाड्या, महागड्या कार, परदेशी बाईक, पान मसाला, शीतपेय यावर जीएसटी वाढवण्यात आलाय. त्यामुळे श्रीमंत वर्गासाठी खर्च वाढणार आहे, तर सामान्य लोकांना दैनंदिन जीवनात थोडा दिलासा मिळणार आहे. सरकारचा हा निर्णय घरगुती खर्च कमी करून भारतीय बाजारपेठेत चालना देईल, तर लक्झरी वस्तू महाग केल्यामुळे श्रीमंत वर्गावर परिणाम होईल. आता प्रश्न असा आहे की बाजारावर प्रत्यक्ष त्याचा परिणाम कितपत जाणवेल आणि सर्वसामान्यांना किती फायदा होईल, हे येणारा काळच ठरवेल. अशाच माहितीपूर्ण अपडेट्ससाठी पाहत रहा टाईम महाराष्ट्र.